Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज atpadi. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. atpadi तालुक्यातील kargani गावात तरुणाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आलाय. kargani बाळेवाडी रस्त्यालगत असलेल्या विहिरीजवळ तरुणाचा मृतदेह आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. शंकर तुकाराम निळे असे संशयास्पदरित्या आढळून आलेल्या तरुणाचे नाव आहे. शंकर निळे याच्या नाकातोंडातून रक्त आले असल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. त्यामुळे शंकर निळे याचा खून झाला असल्याचा संशय ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येतोय. kargani बाळेवाडी रस्त्यावर एका विहिरी शेजारी kargani येथील शंकर निळे वय वर्ष 24 या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की kargani बाळेवाडी रस्त्यालगत असलेल्या एका विहिरीजवळ शंकर तुकाराम निळे याचा मृतदेह आज मंगळवारी सकाळी आढळून आला. गावकऱ्यांनी हा मृतदेह पाहताच याबाबत तात्काळ atpadi पोलिसांना माहिती दिली. या मृतदेहाच्या नाकातोंडातून रक्त आलं असल्यामुळे या तरुणाचा खून झाला असल्याची शक्यता घटनास्थळावरून वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे kargani परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या तरुणाचा सोमवारी रात्रीच्या वेळेस घातपात झाला असल्याचा संशय वर्तवण्यात येत आहे. त्यानुसार atpadi पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन शंकर निळे याचा मृतदेह ताब्यात घेऊन हा मृतदेह शवविच्छेदनासाठी atpadi येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. परंतु घटनास्थळावरील परिस्थिती पाहून सदर तरुणाचा खून झाला असल्याची शक्यता kargani परिसरातून व्यक्त केली जात आहे. त्यानुसार atpadi पोलिसांनी देखील तपास सुरू केला असून शंकर निळे याचा खून झाला की अन्य कारणामुळे त्याचा मृत्यू झाला हे स्पष्ट होणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.